नॉनव्हेज स्पेशलमध्ये मी तुमच्यासाठी आज एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे ढाबा स्टाईल mutton chukka. ही रेसिपी घरातच अवेलेबल असलेल्या कमीत कमी सामग्रीपासून खूप चविष्ट अशी तयार होते. सर्वांचे FoodProof Recipes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथे मी mutton chukka बनवण्यासाठी पाचशे ग्रॅम mutton घेतलेलं आहे. हे मी mutton स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला फ्रेश मटनच वापरायचं आहे. आता फ्रेश mutton आहे हे आपण कसं ओळखणार, तर ते गुलाबी ते लाल रंगाचं आपल्याला दिसायला पाहिजे. तर आता मी इथे एक मोठा पॅन घेतलेला आहे. मीडियम फ्लेमवरती गॅस करून मी आता त्यामध्ये एक तीन टेबलस्पून तेल टाकणार आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी तेजपत्ते टाकणार आहेत दोन. आता त्यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. जास्त पण सोनेरी कलर होऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर मटणाला चव चांगली येत नाही. आता मी इथे एक टीस्पून हळद टाकत आहे आणि आता मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेते. यामध्ये मी आता mutton टाकलेलं आहे धुतलेलं आणि आता त्याला हे व्यवस्थितपणे कोट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोटिंग झाल्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकत आहे. नंतर पण आपल्याला मीठ वापरायचं आहे, त्यामुळे आता मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. तर व्यवस्थित आपण याला हलवून घेऊया. आता आपण याला झाकण लावून एक पाच ते दहा मिनिट बारीक गॅसवरती शिजू देऊया. आता इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता साधारण सात मिनिटानंतर मी पाहिलं आहे तर आता आपल्याला दिसत आहे की मटणाला अंगाचं पाणी सुटलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून त्याला अजून एक शिजू देणार आहे पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवर. तुम्ही यावरती एक प्लेट ठेवून त्यावर पाणी टाकून त्याला शिजू देऊ शकता. mutton बुडेल एवढंच आपल्याला पाणी टाकायचे, थोडं थोडंच टाकायचे, एकदाच जास्त पाणी नाही टाकायचं. आता अशा प्रकारे मी एक जवळपास मला पाऊण तास लागला आहे mutton शिजण्यासाठी. अशा प्रकारे mutton शिजल्यावर मटणाला चव खूप छान येते आणि रस्सा पण खूप चमचमीत बनतो.
तर आता आपण थोडेसे मसाले तयार करायला घेऊया. इथे मी लसूण घेतलेला आहे, एक गड्डी मी सोलून घेतलेला आहे आणि इथे मी साधारण दोन इंच आलं घेतलं आहे बारीक चिरून. एका मोठ्या हिरव्या मिरचीचे मी तीन तुकडे करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे आणि यामध्ये मी एक छोटासा टीस्पून मीठ टाकलेलं आहे. आता याची आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाहू शकता आता आपला मसाला वाटून झालेला आहे. आता आपण गॅसवरती एक मोठी कढई ठेवणार आहोत आणि गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवून त्यामध्ये चार टी टेबलस्पून तेल टाकायचं आहे. चार मोठे चमचे मी टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ओनियन पेस्ट टाकायची आहे. ही मी कांद्याचे क्यूब्स करून मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे बारीक. आता याला छान असं गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर आपण जी वाटलेली हिरवी चटणी होती ती आपल्याला टाकायची आहे. कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट. हे परतून झाल्यानंतर आपल्याला एक टेबलस्पून लाल तिखट टाकायचं आहे, एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला, एक टेबलस्पून मटण मसाला, एक टेबलस्पून गोडा मसाला आणि आता आपल्याला हे व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. एक टेबलस्पून धनेपूड आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. लक्षात घ्यायचं की आपण आधी मीठ वापरलेलं आहे. आणि आता यामध्ये मी एक वाटी टोमॅटो प्युरी म्हणजेच टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. टोमॅटो बारीक चिरून मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. तुम्ही रेडीमेड प्युरी पण यूज करू शकता. आता हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपलं मटण शिजलं होतं. आता हे शिजलेलं मटण आपल्या यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मटण शिजायला मला साधारणपणे पाऊण तास लागला बा मीडियम फ्लेमवरती. ते व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा मटण शिजवू शकता. एक चार ते पाच शिट्ट्या करायच्या मोठ्या गॅसवर. आता हे आपल्याला झाकण झाकून एक दहा ते पंधरा मिनटं आणखीन एकजीव होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आता यात मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. कोथिंबीर टाकायची गरज नाही, कारण आपण सुरुवातीलाच पेस्टमध्ये कोथिंबीर टाकली होती.
ते व्यवस्थितपणे हलवून घेऊया आणि एक पाच मिनटं अजून असंच झाकून आपल्याला हे छान असं शिजू द्यायचे, मसाला ड्राय होईपर्यंत. आता मी गॅस बंद केलेला आहे. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता मसाला एकदम सुक्का झालेला आहे आणि आपली mutton सुक्काची रेसिपी तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट mutton शिजलेलं आहे आणि मसाला पण छान असा परतलेला आहे. अगदी ढाबा स्टाईल mutton सुक्का रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी एकदा ट्राय करून बघा आणि जर रेसिपी छान झाली तर मला कमेंट करून सांगा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.